त्यामुळे आता वादग्रस्त वक्तव्यानंतर गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी समज दिलेली आहे. यानंतरच्या काळात तरी बोलताना तारतम्य बाळगतील गोपीचंद पडळकर अशी अपेक्षा करूया. यानंतर बघूया पुढली एक मोठी बातमी. अंतरवालीतील दगडफेकीमागे शरद पवारांच्या आमदारांचा हात होता या विधानाने खळबळ उडवून दिलेल्या छगन भुजबळ यांनी आता आपल्या विधानावर कोलांटउडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. अंतरवालीतील दगडफेकीमागे शरद पवारांच्या आमदारांचा हात होता असं खळबळजनक विधान भुजबळांनी केलं होतं. दगडफेकीच्या आदल्या रात्री बैठका झाल्याचा दावाही भुजबळांनी केला होता. मीटिंग कुठे झाली याचाही भुजबळांनी पुरावे द्यावेत असं आवाहन भुजबळांच्या आरोपाला सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे आणि यावरून एक नवा वाद निर्माण झालाय. बघूया सविस्तर.
पवार नव्हे त्यांचे आमदार अंतरवालीच्या कटामागे. छगन भुजबळ कटाबाबतच्या आरोपांवर ठाम. पुरावे असतील तर कारवाई करा, पवारांच्या पक्षाचं आव्हान. अंतरवाली सराटीत 2 वर्षांपूर्वी झालेल्या लाठीचार्जच्या मुद्द्यावर छगन भुजबळांनी आरोपांचा बॉम्ब गोळा डागला होता. छगन भुजबळांचा आरोप जरांगे पाटलांवर होता, पण निशाणा मात्र शरद पवारांवर होता, हे लपून राहिलं नाहीये. अंतरवाली सराटीत आधी तिथल्या आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला, मग पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचं भुजबळांचं म्हणणं आहे. अंतरवालीतलं वातावरण बिघडावं यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या एका आमदारानं बैठका घेतल्याचाही दावा भुजबळांनी केला होता.
त्याच्यामध्ये काही आमदार होते, होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतली. त्यांच्यातलेच एक जे आहेत ते काय महाराज म्हणून काय म्हणतात ना, त्यांचा कुठले तरी महाराज बारसकर, काय अनेक गोष्टी बाहेर पडल्या नंतर यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला. पोलीस पळत होते, घरामध्ये आश्रय घ्यायला, घरातून लाथा घालून त्यांना बाहेर काढले, परत बाहेर चोपायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. 84 पोलीस महिलांसहित, महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले. हा रेकॉर्ड आज सुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे पहा आणि वर्तमानपत्रात सुद्धा ते फोटो आलेले दुसऱ्या दिवशी. हे झाल्यानंतर आता काही आवरतच नाही, किती मार खायचा डोकी. आणि मग केन चार्ज ज्याला म्हणतात लाठीचार्ज झाला. मग पोलिसांनी जे आहे लाठीचार्ज केला आणि त्याच्यामध्ये लागला, अनेकांना मार लागला, मान्य आहे मला.
पण पवार साहेबांनी अगोदर विचार करायला पाहिजे, का झालं?
छगन भुजबळांनी केलेल्या आरोपांचा खासदार सुप्रिया सुळेंनी खरपूस भाषेत समाचार घेतला. भुजबळांकडे जर माहिती असेल तर त्यांनी ती पोलिसांना आणि गृहमंत्र्यांना का दिली नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
माझ्या माहितीप्रमाणे अशी मीटिंग झालेली माझ्या कानावर आलेली नाही, ना कुठल्या वर्तमानपत्रात आलेली आहे, ना कुठल्या रिपोर्टमध्ये मी तरी ना ऐकली आहे ना वाचली आहे. त्याच्यामुळे मी खूप हात जोडून विनम्रपणे माननीय भुजबळ साहेबांना विनंती करते की ही मीटिंग कुठे झाली, किती वाजता झाली, कोण हजर होतं, या सगळ्याचं त्यांनी पारदर्शकपणे ती माहिती देशाला सांगावी, राज्याला सांगावी. कारण मलाही उत्सुकता आहे की कोण होतं, त्याचा एव्हिडन्स काय, तुमच्याकडे रिपोर्ट आहे का? आणि मग रिपोर्ट असा असेल तर त्यांनी मीडियाला सांगायच्या ऐवजी ह्याच्यात पोलीसला कंप्लेंट केली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहेत ना, त्यांना सांगितलं पाहिजे ना.
अजित पवारांनी छगन भुजबळांच्या वक्तव्याबाबत सावध भूमिका घेतली आहे. छगन भुजबळांनी अंतरवाली सराटीच्या प्रकरणाबाबत केलेल्या आरोपांची माहिती घेतो असं सांगून अजितदादांनी स्वतःची सुटका करून घेतली.
लाठीचार्ज झाला त्यावेळेस रात्री काही शरद पवार पक्षाचे आमदार तिथे होते.
मला त्याच्याबद्दलचं माहिती नाही. मी उद्याच्या संध्याकाळी ते आलेत किंवा उद्या आल्यानंतर त्यांना विचारेन, कारण त्यांनी एकदम गौप्यस्फोट केला तर त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, काय त्यांची अधिकची माहिती आहे ते मी विचारेन.
भुजबळांनी नंतर या प्रकरणात सारवासारव केली आहे. शरद पवारांचा अंतरवालीतल्या हल्ला प्रकरणात हातच होता असं आपण म्हटलंच नाही अशी सारवासारव भुजबळांनी केली आहे.
दगडफेकी मागे शरद पवार यांचा हात वगैरे मी असा एकही शब्द वापरलेला नाही. मी म्हटलं असं की जरांगे जे आहे ते 23 वेळा उपोषण केलं, परंतु कोणी लक्ष दिलं नाही, तेच बसायचे उठायचे. परंतु एकदा त्यांनी त्या 2 वर्षापूर्वी उपोषण केलं, 2-4 दिवस झाले, वरून ऑर्डर केली की बाबा त्यांना उठवा, हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, कशाला चाललेलं आहे. आणि मग पोलीस आले सगळे उठवायला, तर ते म्हणाले की नाही मला तर झोप येते, उद्या सकाळी या. आणि मग त्या रात्रीमध्ये बापूसाहेब वाळेकर म्हणून ते तिथे होते, त्यांनी असं सांगितलं, बाहेर ओपनली सांगितलं की तिथल्या आमदारांनी रात्री 2 वाजता मिटिंग घेतली.
छगन भुजबळांनी शरद पवारांची साथ सोडली तरी त्यांच्यात कोणतेही मतभेद नव्हते, पण आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन्ही नेत्यांमध्ये विसंवाद निर्माण झालाय. हे मतभेद येत्या काळात आणखी तीव्र होतील असेच संकेत आता मिळू लागलेत. अमर काणे, Zee 24 Taas, Nagpur.